नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्व? I hope की मस्त आणि मजेत असाल. तर वाजले चार, तर म्हटलं चला आज live गप्पा मारूया, बघूया म्हटलं live ला कोण कोण येतंय ते. तर जे कोण live ला येईल त्यांनी हाय करा, म्हणजे मला समजतं की live ला कोण आलेला आहे ते. तर बघूया आता कोण कोण येतंय. तर चला तोपर्यंत शेव खाते. मी रील्स बनवायसाठी शेव घेतलेली होती. एक अशी रील्स होती तिथं असं खाण्याचं दाखवायचं होतं, तर रीलच्या नादात शेव घेतलेली आहे. तर म्हटलं चला आता खाऊन दाखवू. आणि आता वाजलेले आहे चार, प्रियंशला आणायला जायचं आहे. तर आज काय ब्लॉग वगैरे काय केला नाही मी, तर रील्स शूट करत होते. झालं सगळं आता आवरलं, चार वाजलेले आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत live गप्पा मारूया. बऱ्याच दिवस झालं तुमच्यासोबत बोलली पण नाही, live घेतलाच नव्हता मी. मध्ये एकदा घेतलेला होता, पण तेव्हा काय जास्त एवढं म्हणजे कनेक्ट कोण नव्हतं, त्याच्यामुळे मी काय पब्लिक केलेला नव्हता. तर चला बघूया आता कोण कोण live ला येतं इथे. दुपारचं झोपायची सवय असणार आहे, कोणा कोणाला दुपारची झोपायची सवय आहे त्याने कमेंटमध्ये सांगा. मी पण झोपायची पहिला, म्हणजे प्रियांश व्हायच्या आधी. जसा प्रियांश झालाय तशी आमची झोपच उडाली माझी पण आणि त्याच्या पप्पाची पण. त्याचे पप्पा तर आई सकाळी एवढ्या लवकर जातात, घरी पाच वाजता आलं की त्यांना थोडासा आराम लागतो, पण प्रियांश काय झोपू देत नाही त्यांना. जेव्हा तो प्रियांश झोपेल तेव्हाच मग आम्हाला झोपायला भेटतं. मुलं झाली की तसंच असतं. आणि आमचं तर मूल लयच खतरनाक आहे. <laughs> झोपेत काय कराल ते सांगू शकत नाही, असं आहे त्याचं. सकाळी तर काय करता, माती ठेवलेली आहे इथं, तर मातीचा असा एक गोळा घेतला होता त्यानं, म्हणजे तसा असा घट्ट झालेला आहे, आणि त्याच्यामध्ये अगरबत्ती लावला होता आणि गॅलरीमध्ये बसला होता. काय काय पेटवून ठेवलं असतं काय माहिती. नशीब मी ते लवकर बघितलं म्हणून बरं झालं, नाहीतर काय तर उद्योग करून ठेवलाच असता. असा आमचा प्रियांश आहे. आता वाजले चार, येईल तो आता साडेचारला. जे कोण live ला आले असेल ना त्यांनी हाय करा, म्हणजे समजते की मला कोण live ला आलेला आहे ते. तर अजून काही जास्त कोण कनेक्ट नाहीत, तर चला तोपर्यंत शेव संपवते. <laughs> हळदी कुंकवाला आणलेली होती शेव, तर खूप छान आहे, मस्त आहे. बाय वन गेट वन असं पॅकेट होतं. आणि हळदी कुंकवाला मी काय नाश्ता ठेवलेला होता तेच तुम्हाला सांगितलं नाही त्या दिवशी. तर हा बघा असा चिवडा मी आणलेला होता. तर हा चिवडा आणि वेफर्स असं मी ठेवलेलं होतं नाश्त्यामध्ये, पण ते तुम्हाला दाखवताच आलं नाही मला. म्हणजे मला असं वाटतं की जास्त मोठा असा म्हणजे व्हिडिओ होईल काय हे, असं बऱ्याच गोष्टी अशा शेअर करायच्या असतात तुम्हाला, पण असं वाटतं की बराच मोठा व्हिडिओ होईल आणि मग तुम्हाला बोर वगैरे वाटेल काय, मग असं काय होतं त्याच्यामध्ये जे मेन सांगायचं असतं तेच गोष्टी राहून जाते, असं होतं ते.
हाय हाय प्राचीताई, कुठे गायब होती? कुठे गायब नाही आहे मी, तर इथंच आहे. कशा आहात तुम्ही सर्व? कोणाचा वाढदिवस होता? कधी? आता तर प्रियांचा झाला वाढदिवस दिवाळीमध्ये. कोणाचा वाढदिवस बोलताय? अच्छा, हे शेव आणि वेफरचं मी सांगायला आले त्याचं म्हणून बघून असं म्हणताय की काय? बड्डे वगैरे काय नव्हता, हळदी कुंकवासाठी नाश्ता ठेवलेला होता. शेव आणि म्हणजे फरसाण आहे हा फरसाण आणि वेफर्स ठेवलेले होते. तर हे बघूनच बोलताय ना बड्डे कोणाचा होता? गोपाळ दादा हाय हाय हॅलो. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हळदी कुंकवाला हे पदार्थ कोण ठेवत असते का? नसतं ठेवत, पण मी ठेवलेलं होतं. कारण का त्या दिवशी होती सव्वीस जानेवारी आणि त्याच्यामुळे सगळे बिझी होते. मला वाटलं नव्हतं की म्हणजे लेडीज येतील की नाही येतील. सव्वीस जानेवारी पण होतं आणि काहीतरी होतं त्या दिवशी. तर मग अचानकच ठरलं माझं हे, कारण का फक्त वाण वगैरे मी देणार होते, हळदी कुंकू वगैरे आणि कार्यक्रम करणार होते. आणि त्या दिवशी काय ते कार्यक्रम पण होता, त्याच्यामुळे मग म्हटलं काय नाश्ता ठेवू की नको ठेवू. आणि कोणी असं नाश्ता वगैरे कोण करत नाही इथं जास्त करून, सगळेजण आपापल्या कामात बिझी असतात. तरी पण म्हटलं चला ठेवूया, म्हणून मी ठेवलेलं होतं. अभिजित वानवे हाय हॅलो. मला हसायला येते, हळदी कुंकवाला कोण <laughs> वेपर्स आणि चिवडा ठेवतं का? ठेवलेलं मी, आता काय करू, खाल्लं सगळ्यांनी. नमस्कार नमस्कार. केदार केदार मेहता शेट्टी नमस्कार दादा.
आज काय विशेष आहे? आज विशेष काही नाही आहे, असंच म्हणलं जराशा गप्पा माराव्या. बऱ्याच दिवस झालं live आलेली नव्हते, म्हणून म्हटलं चला कोण कोण live ला कनेक्ट होते का बघूया, जराशा गप्पा मारूया. आज काय ब्लॉग वगैरे केला नाही, फक्त रील्स बनवायचे होते. तर एक दोन तीन रील्स बनवून घेतल्या आणि आता निवांत बसलेली आहे. प्रियांचा टाईम होणार आहे आता साडेचारला, तेव्हा आता त्याला जायचं आणायला. तोपर्यंत म्हणलं तुमच्याशी बोलून घ्यावं. ताई आपले गाव कोणते? माझं गाव सांगली साईडला येतं. त्याचा मी ब्लॉग बनवलेला आहे, त्याच्यावरती बरेच जण मला विचारतात की गाव कोणतं. तर माझं सांगली साईडला खरशिंग गाव आहे, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये ते गाव येतं. छोटंसं खेडेगाव आहे. ताईला आमच्या कोणी वाईट कमेंट करू नका. Thank you thank you दादा. दादा आपल्या सोबत असल्यावर कोणाची भीती आहे की नाही? वाईट कमेंट तर शक्यतो कोण करतच नाही. सगळे माझ्या म्हणजे चॅनलवरती मी ब्लॉग चॅनल पण बनवते, रील्स पण म्हणजे असतातच, आणि ब्लॉगिंगद्वारे रेसिपी वगैरे काय शूट करते ते सगळं मी दाखवत असते तुम्हाला. शक्यतो मला की नाही अशी म्हणजे निगेटिव्ह कमेंट म्हणा, वाईट कमेंट असं येतच नाही. आणि आजच आजच पहिल्यांदा एक कमेंट अशी आली होती की या ताईला बडबड करतात नको ती. तर त्या ताईने आत्ताच आजच मला कमेंट केलेली होती, ताई भरपूर बडबड करताय म्हणून तुम्ही. तर अशी भरपूर नाही म्हणजे भरपूर पण नाही बोलले, फालतू बडबड करताय अशी बोललेली होती. तशी मी फालतू बडबड काय करत नाहीये. जे काय बोलते ते आता म्हणजे आता मी कसं तुमच्यासोबत बोलायला लागले असंच म्हणजे बोलून जाते. आणि ब्लॉग असतो तो फक्त एक बारा तेरा मिनिटाचा मी ब्लॉग बनवते, जास्त मोठा पण बनवत नाही. आणि त्याच्यामध्ये काय काय बोलायचं मला ते समजत नाही आणि बोलून जाते पटपट पटपट, जे काय म्हणजे म्हणजे मला जसं बोलावं वाटेल तसं. फालतूमध्ये असं काय बोलतच नाही मी. आत्तापर्यंत मी कधी बोलली नाही कुणाला, आणि ब्लॉगमध्ये काय बोलणार आहे मी. तर त्या ताई अशा बोलल्या. नंतर त्या बोलल्या की जे बोलायचं आहे ते बोला, म्हणजे समजत नाही वगैरे असं काहीतरी होतं. म्हणजे बरं झालं बोलल्या ते पण, म्हणजे मी परत एकदा तो व्हिडिओ पाहीन आणि नंतर मला समजतं की म्हणजे काय आपलं चुकलंय का काय. जसं मग तुम्ही सांगितलं तरच मला कळणार आहे ते. तर बरं झालं म्हणजे ताई बोलल्या त्या, म्हणजे आपल्याला समजतं आपल्यामध्ये काय चूक आहे की काय आहे, तर त्याच्यामध्ये आपण चांगलं म्हणजे करण्याचा प्रयत्न करतोय. तसं काय मला वाईट वाटलं नाही त्यांचं. ताई आमच्या भागात महिलांना कोण वाईट बोलले तर एक खतरनाक डायलॉग बोलता, तुम्ही पण ऐकला असणार. काय हो बोलून दाखवा जरासं. <laughs> असं वाईट कोण बोलतच नाही शक्यतो. सगळे आपल्या ताई, सगळे म्हणजे दादा जे कोण म्हणजे आपल्या म्हणजे माझ्या ब्लॉगवरती ताई पण आहेत, दादा पण आहेत, सगळे छान सपोर्ट पण करतायत, छान असं बोलतात पण, चुकलं तरी सांगतात माझं, मला काही वाटत नाही त्याचं. सगळे चांगली फॅमिली भेटलेली आहे मला आणि असाच सपोर्ट तुमचा कायम राहू दे, एवढंच माझी विनंती तुम्हाला. <laughs> हो, ऐकलंय ऐकलंय. दादाने इथं कमेंट लिहिलेली आहे ती, म्हणजे काय बोलतात ते ते तुम्हाला आता मी बोलून दाखवू शकत नाही. म्हणजे बोलतात ते खरंच आहे. असं ब्लॉगमध्ये आपल्याला काय असं म्हणजे शिव्या वगैरे असलं काय आवडत नाही. तर नेहमी आपला ब्लॉग जो असतो तो पॉझिटिव्हच असतोय. ताई माझी कमेंट हाईड झाली का? हाईड नाही होत, नंतर पब्लिक केलं ना मी हाईड होत नाही. सध्या आता म्हणजे live कोण बघितलंच तर दिसू शकतं, नंतर पब्लिक केल्यानंतर नाही दिसणार. आणि बरेच मला मैत्रिणी पण अशा म्हणजे बोलत असतात की तुला म्हणजे अशी निगेटिव्ह कमेंट वगैरे येते का? तर नाही, मला अजूनपर्यंत तशी काही कमेंट आलेली. आज एक आलेली होती, पण नंतर परत आणि त्या ताईने व्यवस्थित समजावून सांगितलं मला, तर बरं वाटलं मला पण. जरा असं म्हणजे वाईट वाटलं होतं तशा बोलल्या त्या, फालतू तुम्ही जास्त बोलता म्हणून. पण त्याला बोलण्याचं म्हणजे त्यांना बोलायचं होतं वेगळं, तर त्यांनी तसं ते कमेंट केले. नंतर त्यांनी समजून सांगितलं पण मला. मग वाचली नाही ना? नाही नाही वाचली मी. आणि जास्त करून एक नाही, कमेंटच जास्त करून असं असतात का नाही, त्याच्यावरतीच माणसाचं सगळं म्हणजे <laughs> पूर्ण हे डिपेंड असतं. करे काय काय म्हणजे लेडीज कशा म्हणजे कमेंटला घाबरून सुद्धा म्हणजे माघार घेतात. आता मी जशी हाऊस वाईफ आहे तर मला पण असं म्हणजे काहीतरी करायचं आहे, स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. नवरा कमवतो ते त्यांच्या संसारासाठी, त्यांचं त्यांचं सगळं हे चाललंय, पण माझं असं स्वतःचं काही नाही म्हणून मी ब्लॉगिंगमध्ये आलेले आहे. आणि बऱ्याच ताई अशा म्हणजे येतात आणि नंतर मग अशा कमेंट वगैरे असं काय अशा आल्या का नाही अशा म्हणजे जरासं त्यांना मग ते डिमोटिवेट होतात आणि ते सगळं सोडून जातात. तर असं काही करू नका, जरी चुकलं तरी सांगत जावा त्यांना. माझं जरी चुकलं तरी मला पण असं जे सांगत जावा, समजून घेत जावा. नवीन असतात, नवीन असलं की काही समजत नाही. मी पण नवीनच आहे, मला पण काय एवढं यातलं काय म्हणजे माहिती नाही आहे. पण म्हणजे करते प्रयत्न हळूहळू. जसं म्हणजे आता किती मला आठ नऊ महिने झाले असेल ब्लॉगिंगमध्ये येऊन, हळूहळू शिकते. पण सुरुवातीला काही कळतच नाही आहे, पण असं काहीतरी कमेंट येतात का नाही, मग डिमोटिवेट होतात असे म्हणजे ताई, त्याच्यामुळे माघार घेतात काही काही जण. चार वाजले. जर नवीन असं म्हणजे युट्यूबर असेल ना तर प्लीज त्यांना सपोर्ट करत जावा. मला पण सपोर्ट करा, मी पण नवीनच आहे. सपोर्ट केला तरच म्हणजे काय जे काय ते सगळं होणार आहे. नाही दादा, तुम्ही काय चुकीचं बोलत नाही. जाऊ दे आता हा विषय, तुम्ही त्याच टॉपिकवरती बोलताय मगाचपासून. चुकीचं काय नाही याच्यामध्ये, पण आपलं सोशल मीडियावरती आहे, सोशल मीडियावरती नाही एवढं म्हणजे चांगलं वाटत असं म्हणजे बोलणं. जेवला आपण? हो जेवले जेवले, आता झालाय नाश्ता.
ताई रोज असते का live? रोज नसते मी, कधीतरी मूडवर काम आहे ते. कधीतरी असं म्हणजे लाईव्हला येते. मला जास्त काय एवढं live ला म्हणजे समजत नाही एवढं, म्हणजे नाही काय बोलायचं काय नाही ते, तरी पण बोलण्याचा प्रयत्न करते. रोज रोज नसते live, कधीतरी. आज म्हटलं वेळ आहे मला, आता काय काम वगैरे पण नाही आहे, म्हणून म्हटलं चला live घेऊया, म्हणून घेतलाय. Thank you. आमच्याकडे थंडी वाजते. आम्ही डोंगरात राहतोय ना, म्हणून आम्हाला थंडी वाजते. <laughs> आमच्या आजूबाजूला सगळे डोंगरच आहेत. डोंगर आमचा पिछा सोडत नाहीत. जिकडे जाईल तिकडे आमच्या घराच्या बाजूला डोंगरच आहेत. आम्ही पहिला भांडुपला राहिलं होतं का नाही, तेव्हा तिकडे पण सगळं डोंगरावर डोंगरावरतीच राहायला होतं. टेंबीपाडा एरियामध्ये राहायचो आम्ही, चाळीमध्ये होतं तेव्हा राहायला. तिकडे पण डोंगरच. माझं माहेर जर बघितलं नसेल तुम्ही, माहेर पण डोंगरातच आहे. आणि आता इथं बदलापूरमध्ये आलं तर इथं पण चारी बाजून सगळे डोंगरच आहेत. म्हणजे असं डोंगर भाग असला म्हणजे किंवा असं म्हणजे झाडी वगैरे जास्त आहे तिकडे, त्याच्यामुळे एवढं काय असं म्हणजे जाणवत नाही आहे. आणि आजूबाजूला शेती आहे सगळे. इथं तर अजून थंडीच आहे.
तर चला आजचा live मी इथंच थांबवते. तर म्हटलं चला कोण कोण लावलंय ते बघूया, छान छान अशा गप्पा होतील. आणि आता वाजलेले आहे सव्वा चार आणि प्रियांशला आणायला जायचं आहे. प्रियांश सुटतो पावणे पाचला, तर साडेचारला निघते मी इथून. तर कनेक्ट झाल्याबद्दल तुम्ही लावला खूप सारे धन्यवाद. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये नाही नेक्स्ट live मध्ये भेटते. रोज तर डेली ब्लॉग असतातच आपले, तर live फक्त कधीतरी असतं. तर नेक्स्ट live मध्ये भेटू. आणि live म्हणजे व्हिडिओ घ्यायला तुम्हाला म्हणजे आवडेल का असं म्हणजे बघायला, तेही नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय, भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.